मित्रांनो, आज तेलंगणा बॉर्डरवरील सुपरहिट झालेला बोर पॉईंट आपण पाहणार आहोत. हिमायतनगरपासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव रुई धानोरा. कैलास टेकडीपासून, कैलास टेकडी ह्या शिवतीर्थापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर रुई धानोरा या गावामधील शेतकरी राजूभाऊ राठोड यांना दिलेला हा बोर पॉईंट. जवळपास 4 ते 5 इंच पाणी या पॉईंटला लागलेलं आहे असा माझा अंदाज आहे. आणि व्हिडिओमध्ये किती लागलं आहे ते तुम्ही स्पष्ट पाहू शकता. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या आशा हा पल्लवित होतात की बचाटे आले की आपल्याला एवढं पाणी लागणार आहे. तुमच्या प्रारब्धात जे आहे ते तुम्हाला मिळेल. प्रयत्नही तुम्ही तेवढे अटीतटीचे करणं गरजेचं आहे. आता या शेतकऱ्याला ज्या वेळेला मी बोर पॉईंट दिला त्यावेळेला सांगितलं की 240 फुटाला लाईन तुटेल असा अंदाज आहे, परंतु हा खोलीचा अंदाज आहे, 100-200 फुटाने सुद्धा चुकू शकतो. साधारणतः 350 फूट तुम्ही ड्रिल करावं असं मी त्यांना सांगितलं होतं. तिथं आता त्यांनी 100, 150, 200च्या वरती बोर कधी ते करत नाहीत, परंतु त्यांनी 400 फुटाचा अंदाज गृहीत धरला आणि 365 फुटाला त्यांना साधारणतः एवढं मोठं पाणी मिळालं, म्हणजे 4 ते 5 इंचापर्यंत. आणि मानूरमध्ये एक पॉईंट झाला, त्याला 1.25 इंच पाणी 80 फुटाला लागलं. अतिशय ड्राय भाग आहे, विहिरीत पाणी नाही, विहिरी आटलेल्या आहेत. अशा भागामध्ये तुम्हाला 1.25 इंच पाणी जरी 80 फुटाला लागलं तर सीझनला किती चालणार आहे याचा विचार करा. या अगोदर तुम्हाला सीझनला पाणी नव्हतं, ते तुम्हाला मिळालं, यात समाधानी राहणं गरजेचं आहे. आणि 260 फुटाला गेरवा लागला म्हणून त्यांनी बोर पॉईंट बंद केला. माझा फोन लागत नव्हता, मी रात्रभर ट्रॅव्हलिंग करून 3 वाजता येऊन घरी झोपलो. 4 वाजेच्या टायमिंगला माझा फोन लागत नव्हता, नेटवर्क नव्हतं. आता प्रत्येक वेळेला एवढं 24 तास अपडेट राहणं किंवा आपल्या संपर्कात राहणं शक्य नाही मित्रांनो. त्यामुळे गेरव्यामध्ये पाणी नसतं हा संभ्रम मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगत असतो की 50% बोरवेल हे लाल गेरव्यामध्ये सक्सेस आहेत. त्यामुळे तुम्ही खोलीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करा. जे काही पाणी तुम्हाला सांगितलं आहे तेवढी अपेक्षा असेल तर तुमची खोलीमध्ये जाण्याची तयारीही असली पाहिजे. तुमच्या भागामध्ये 50 फुटाला पाणी मिळतं आहे, 80 फुटाला मिळतं आहे की 150 फुटाला मिळतं आहे ते महत्त्वाचं नाही. जमिनीमध्ये शोधलेले झऱ्यामध्ये पाणी चांगल्या पद्धतीने असतं, त्यापर्यंत तुम्ही पोचता का नाही, परमेश्वर तुम्हाला तशी बुद्धी देतो की नाही. आणि तुम्हाला सांगतो 100 पॉईंट शोधले असतील तर 99 पॉईंटला 100% शाश्वत पाणी असतंच त्या ठिकाणी. फक्त खोलीमध्ये या ठिकाणी कितीही मोठी फसगत होऊ शकते, त्यामुळे शाश्वत गॅरंटी या विषयामध्ये देता येत नाही. हे मी आपल्याला वारंवार सांगण्याचा प्रयत्न करत असतो. शेवटी माझे प्रयत्न मी करतो, तुमचे प्रयत्न करणं तुमच्या हातामध्ये आहे, तुमचं पाणी मिळवणं तुमच्या हातामध्ये आहे आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने ते पाणी तुम्हाला मिळू शकतं. आता याच गावामध्ये असलेलं नदीमधलं एक शिवलिंग तुम्हाला पुरातन मी दाखवणार आहे, ते तुम्ही व्हिडिओच्या शेवटी पहा.
आणि आज आपण लाईव्ह ठेवणार आहोत बोरवेलविषयी. बरेच फोन येतात की तुम्ही इतक्या वर्षापासून आम्ही फोन करतो, तुम्ही आमच्यापर्यंत येत नाहीत. माझे आईबाबा मला घराबाहेर जाऊ देत नाहीत, घरामध्ये वाद होतात आणि तरीही मी एवढा वेळ काढून माझं सगळं सोडून तुमच्यासाठी येण्याचा प्रयत्न करतो. आणि माझं सर्वांना माझी विनंती आहे, ज्यांना पाणी मिळालं त्यांनी झाडं लावा, फळबाग लावा, त्यांचं पाणी टिकेल आणि असा मानस ज्यांचा आहे झाडं लावण्याचा त्यांना पाणीही मिळेल. एवढी प्रार्थना मी शंभू महादेवाला करतो आणि थांबतो. धन्यवाद.
व्हिडिओ काढा.